मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांना आपले प्राण गमवावे लागले. यातील सहा जणांचा महाराष्ट्रातील सहा जणांचा समावेश आहे. यातच पुण्यातील संतोष जगदाळे यांच्यावर देखील या हल्ल्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. तर संतोष जगदाळेंवर मुलगी अंत्यसंस्कार करणार आहे. संतोष जगदाळेंचा दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाला. शरद पवार जगदाळे कुटुंबियांच्या भेटीला गेल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे संतोष जगदाळेंचा हा आता अखेरचा निरोप त्यांना दिला जातोय. तर जम्मू काश्मीरमधील आक्रोश आणि दुःख पाहून अवघा देश हळहळला. पोलिसांच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी सव्वीस जणांची हत्या केली, तर काही जण या हल्ल्यामध्ये जखमी झाले. यामध्ये पुण्यातील कर्वेनगरमधील संतोष जगदाळे यांचा देखील समावेश आहे. संतोष जगदाळे यांच्यावरती त्यांच्या पत्नी आणि मुलीच्या समोर डोक्यात गोळी झाडून हत्या करण्यात आली आणि या घटनेनं फक्त श्रीनगर, फक्त जम्मू काश्मीर नाही तर संपूर्ण देश हादरला. यानंतर आज संतोष जगदाळे यांचा मृतदेह, यांचं पार्थिव आज पहाटे साडेचार वाजता पुण्यामध्ये आणलं गेलं आणि त्यानंतर आता अगदी काही वेळात संतोष जगदाळे यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले जातील. या मुलगी आणि त्यांच्या पत्नीचा टाहो आज संपूर्ण पुण्याला ऐकू जाईल इतका मोठा आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, शरद पवार आता या जगदाळे कुटुंबियांच्या भेटीला आलेत, काय अधिक माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर इथले सगळे क्षण जे आहेत ते प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू आणणारे पाहायला मिळत आहेत, कारण ज्या पद्धतीने हा सगळा हल्ला झाला आणि हल्ल्यानंतर महाराष्ट्रातील दोन जण, महाराष्ट्रातील सहा जण आणि पुण्यातील दोन जणांचा जो आहे तो मृत्यू झाला. पुण्यातील कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे यांचा मृत्यू या सगळ्यामध्ये झाला आणि हे दोघंही अत्यंत जवळचे मित्र होते. आपापल्या कुटुंबाला घेऊन चार दिवस आनंदाचे घालवायचे म्हणून ते काश्मीरला पोहोचलेले होते आणि कुटुंबासमवेत तीन ते चार दिवसापूर्वीच <clears throat> ते जे आहेत ते ह्याला गेलेले होते, काश्मीरला गेलेले होते आणि त्या सगळ्यामध्ये अशा प्रकार झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो रोष व्यक्त केला जातोय. कारण का संतोष जगदाळे यांच्या पत्नीने देखील आता या सगळ्या नातेवाईकांशी बोलताना रडत रडत सांगत होत्या, कारण का हे सगळं दुःख त्यांना कधीही पसंत न पडणार आहे. ती माझ्या समोर त्यांच्या म्हणजे ते सांगत होत्या की माझ्या समोर त्यांच्या डोक्यामध्ये जी आहे ती गोळी मारली आणि हे सांगताना त्यांना हुंदका भरलेला होता आणि या सगळ्यामध्ये त्यांची मुलगी देखील आसावरी त्या ठिकाणी शेजारी बसलेली होती. हे सगळे पाहून आसावरी देखील अतिशय धीराने हे सगळं तिने सामावून घेतलेलं पाहायला मिळतंय. कारण का आसावरी ही एकटीच मुलगी संतोष जगदाळे यांना आहे, त्यांना दुसरं अपत्य नाहीये. त्यामुळे आसावरी जगदाळेने हे सगळं अतिशय धीराने खंबीरपणे जे आहे ते एक्सेप्ट केलेलं पाहायला मिळतंय. कारण का ज्या वेळेपासून हे सगळं घडलं त्यानंतर अगदी त्यांची डेड बॉडी घेणं, पुन्हा त्यांना महाराष्ट्रामध्ये परत आणणं यासाठी जे सगळे कॉन्टॅक्ट करावे लागत होते किंवा ज्यांच्यासोबत बोलावं लागत होतं, मध्यस्थी करावं लागत होती, ते सगळ्यांना कॉन्टॅक्ट ऑफ पर्सन आसावरी बनवलेली होती. आसावरीने हे सगळं नियोजन जे आहे ते व्यवस्थितपणे केलेलं होतं आणि आता देखील आसावरी जी आहे ते अंत्यदर्शन घेऊन अजूनही नातेवाईकांसमवेत बसलेली पाहायला मिळते आणि तीच अंत्यसंस्कार संतोष जगदाळेंवरती करणार आहे. अंतिम संस्कार जे आहेत ते आसावरी जगदाळे यांच्या हस्ते जे आहेत ते होणार आहे. त्यामुळे आसावरी जगदाळे यांचं कौतुक या निमित्ताने केलं जातंय, कारण का अवघ्या चोवीस वर्षाची संतोष जगदाळेंची ही मुलगी आहे आणि इतक्या धीरानं तिने हे सगळं सांभाळलेलं पाहायला मिळतंय. त्यांच्या आईला सांभाळणं म्हणजे प्रगती जगदाळे यांना सांभाळणं खूप कठीण होतं, कारण का आपल्या नवऱ्याला अशा पद्धतीने गोळी मारली गेली डोक्यामध्ये आणि त्यानंतर सगळी जी काही परिस्थिती त्या कुटुंबावरती अवघ्या काही तासांमध्ये उद्भवलेली होती, कधीही विचार न केलेल्या गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये घडत होत्या. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आसावरी जगदाळे यांनी ही सगळी बाब जी आहे ती हाताळलेली पाहायला मिळत होती. आणि आता संतोष जगदाळे यांचं अंतिम दर्शनासाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांनी गर्दी तर केलेली आहेच, परंतु अवघ्या काही मिनिटांमध्ये राष्ट्रवादीचे शरद पवार जे आहेत ते देखील या ठिकाणी येत जगदाळे यांना अंत्यदर्शन घेणार आहेत, त्यांना श्रद्धांजली वाहणार आहेत. त्यामुळे सगळेच राजकीय नेते मंडळी या ठिकाणी येऊन अंतिम दर्शन तर घेत आहेत. वैकुंठ स्मशानभूमीमध्ये या दोघांवरती देखील अंतिम संस्कार जे आहेत ते केले जाणार आहेत. त्या ठिकाणी देखील राजकीय नेते मंडळी येऊ शकतात, कारण का पार्थिव ज्यावेळेस विमानतळावरती आलं ते स्वीकारण्यासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर होते, राज्य केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ होत्या, माधुरी मिसाळ होत्या, या सगळ्यांकडून श्रद्धांजली वाहिली गेली.
निश्चित
परंतु आता संतोष जगदाळे यांच्या कुटुंबाला धीराने या सगळ्याला सामोरं जाण्यासाठी सांत्वन जे आहे ते कुटुंबियांकडून आणि पुणेकरांकडून केलं जात असल्याचं पाहायला मिळत आहे.
निश्चित रोहन, त्यामुळे या संदर्भातली माहिती आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वडील हिरावले आणि आभाळ फाटलं. दहशतवादी भ्याड हल्ल्यात अतुल मोनेंचा मृत्यू झाला. आईला धीर देत रुचानं वडिलांना अग्नी दिला. अतुल मोने यांना त्यांच्या मुलीनं अग्नी दिलाय. अतुल मोने यांना मुलगा नसल्यानं मुलगी रिचा मोने हिनं वडिलांना अग्नी दिला. मुलगी रिचा वडिलांना अग्नी देताना उपस्थित असलेले सर्व डोंबिवलीकर हे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे मंगळवारी झालेल्या पहलगाममधील भ्याड दहशतवादी हल्ल्यात अतुल मोने यांचा मृत्यू झाला.
धुळ्यातील काही तृतीयपंथी जम्मू काश्मीरमध्ये अडकलेत. पहलगाममधून पन्नास किलोमीटर अंतरावर हे सर्व तृतीयपंथी अडकलेत. आखाड्याच्या महामंडलेश्वर तथा उपाध्यक्ष पार्वती जोगीसह पाच जण पहलगामपासून पन्नास किलोमीटरवरती अडकलेत. पार्वती जोगी, साक्षी जोगी, काजल गुरु, पिंकी गुरु या अडकलेल्या पर्यटकांची नावं आहेत. कालपासून व्यवस्था होत नसल्यानं तृतीयपंथीयांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर उद्या मात्र त्यांची सोय होणार आहे.
आम्ही सगळे किन्नर काही कामास्तव काश्मीरला आलो होतो, पण काल जो दहशतवादी हल्ला झाला त्याचा आम्ही तो निषेध करतोय. पण आम्ही साही किन्नर इथं अडकलेलो आहे. त्याच्यानंतर आमचे नगरचे गुरु काजल गुरु, आमचे श्रीरामपूरचे पिंकी गुरु, त्यानंतर ही साक्षी आपल्या धुळ्याचीच आहे, हे आमचे काय ना कल्याणी कल्याणी, आम्ही सगळे इथं अटकलेलो आहोत. इथली परिस्थिती फार वाईट आहे. त्याच्यानंतर आम्ही सरकारला विनंती करतोय की आम्हाला इथून लवकरात लवकर.
तर या दहशतवादी भ्याड हल्ल्यामध्ये पुण्यातील संतोष जगदाळे यांचं यांच्यावर हत्या करण्यात आली आणि आज त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार हे केले जाणार आहे. तर संतोष जगदाळेंवरती अगदी काही वेळातच अंत्यसंस्कार केले जातील. तर ही दृश्य सध्या आपण पाहतोय. शरद पवार हे संतोष जगदाळे यांच्या अंत्यदर्शनासाठी या ठिकाणी दाखल झालेत. तर शरद पवार हे जगदाळे कुटुंबियांशी यावेळी संवाद देखील साधणार आहे, त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन देखील करणार आहेत. तर कर्वेनगर या ठिकाणी संतोष जगदाळे यांचं निवासस्थान आहे आणि त्यांच्या निवासस्थानी आता शरद पवार दाखल झाले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, शरद पवार संतोष जगदाळे यांच्या अंत्यदर्शनासाठी दाखल झाले, काय अधिक माहिती?
अंकिता, अगदी बरोबर आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि त्यांच्यासोबत अंकुश काकडे जे आहेत ते संतोष जगदाळे यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. संतोष जगदाळे यांच्या ज्या पद्धतीने हत्या करण्यात आली, अतिरेक्यांनी ज्या पद्धतीने गोळीबार केला, त्यानंतर अनेक राजकीय कुटुंबाकडून सांत्वन केलं जात आहे, परंतु शरद पवार स्वतः जे आहेत ते आता कर्वेनगर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची पत्नी जी आहे प्रगती जगदाळे यांच्याशी ते या ठिकाणी चर्चा करताना पाहायला मिळत आहेत. प्रगती जगदाळे काहीतरी सांगू इच्छित आहेत शरद पवारांना, कारण का प्रगती जगदाळे यांच्या समोर जे आहे ती संतोष जगदाळे ती संतोष जगदाळे यांना गोळी मारण्यात आलेली होती आणि त्यानंतर हा सगळा रोष जो आहे तो देशभरमध्ये आपल्याला पाहायला मिळत होता. आणि आता शरद पवार जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून अंत्यदर्शन जे आहे ते घेतलं जात आहे. शरद पवार तेच दाखवत आहेत की डोक्यात गोळी मारली आहे. शरद पवारांनी हात करून दाखवलं आणि त्यानंतर आता प्रगती जगदाळे ज्या आहेत त्या शरद पवारांशी हा सगळ्या घटनेचा घटनाक्रम जो आहे तो सांगताना पाहायला मिळत आहेत. आणि सध्या कर्वेनगर या निवासस्थानी जे आहेत ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. आणि कर्वेनगरमधील निवासस्थानी संतोष जगदाळेंचं पार्थिव जे आहे ते साधारणतः साडेपाच पावणे सहाच्या सुमारास आणण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर सांत्वन करण्यासाठी पुणे शहरातील अनेक मान्यवर जे आहेत ते जगदाळेंच्या कुटुंबियांच्या भेटीसाठी आलेले आहेत. आणि आता सध्या शरद पवार जे आहेत ते भेटण्यासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. कदाचित कोंढवा या ठिकाणी कौस्तुभ गणबोटे यांच्या देखील निवासस्थानी शरद पवार जाऊ शकतात. त्यांची कुटुंबाची देखील सांत्वनपर भेट जी आहे ती शरद पवारांकडून घेतली जाऊ शकते. आणि सध्या शरद पवार जे आहेत ते नातेवाईकांशी बोलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, नातेवाईकांशी चर्चा करतायत. आणि हा सगळा घटनाक्रम जो आहे तो कसा घडलाय हे आता आसावरी जगदाळे, जी की संतोष जगदाळे यांची मुलगी आहे, अवघी चोवीस वर्षाची ही मुलगी आणि त्या मुलीने सगळं अतिशय सांभाळून जे आहे ते जम्मू काश्मीरमध्ये देखील घेतलं. अगदी पार्थिव जे आहे ते महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये आणण्यासाठी जी काही यंत्रणा काम करत होती त्या यंत्रणेसोबत कन्व्हर्सेशन असेल किंवा जुळवून घेणं असेल ते सगळं केलेलं पाहत होते. आणि आता आसावरी जगदाळे देखील सांगतायत आणि प्रगती जगदाळे देखील शरद पवारांना सांगतायत की आम्ही ज्या ठिकाणी बसलेलो होतो त्या ठिकाणी कोणीही मिलिटरीचा माणूस नव्हता. जर का तिथे मिलिटरी असती तर ही घटना घडली नसती. आम्ही आवाजही काढू शकलो नाही, ते आमच्या समोर उभे राहिलेले होते, आम्ही ओरडू देखील शकलो नाही, आम्ही वाचवा वाचवा देखील म्हणू शकलो नाही, अशा प्रकारचं मत प्रगती जगदाळे यांच्याकडून व्यक्त केलं जातोय. आणि अर्धा पाऊण तासामध्ये सगळं.
निश्चित रोहन, या संदर्भात आम्ही तुमच्याकडून माहिती घेत राहू. तुर्तास ही दृश्य सध्या आमच्या समोर येत आहेत. यावेळी शरद पवारांना प्रगती जगदाळे या सर्व घटनाक्रम सांगताय.
कुठे बोलवलं मी माझ्या नवऱ्याला? सांगितलं. काय रात्री दहा वाजेपर्यंत आम्हाला, दहा अकरा पण आम्हाला काहीच सांगितलं नाही. काय जीवन आम्ही त्या अशा अरे नाही, कुठे काय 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 केलं तेवढी.
आमचा एवढा जीव होता का आम्ही
तर ही थेट दृश्य आपण सध्या पाहतोय. जगदाळे कुटुंबियांच्या भेटीसाठी शरद पवार हे दाखल झालेले. यावेळी संतोष जगदाळे यांच्या पत्नी प्रगती जगदाळे, मुलगी आसावरी जगदाळे यांच्याकडून हा संपूर्ण घटनाक्रम सांगितला जातोय. यावेळी या संपूर्ण कुटुंबियांवरती सध्या दुःखाचा डोंगर कोसळलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, खरं तर प्रगती जगदाळे यांना हा संपूर्ण दुःख हा सावरेना असा झाल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी त्यांना शरद पवारांना सांगताना देखील हुंदका आल्याचं पाहायला मिळतंय. काय अधिक माहिती?
अंकिता, अगदी बरोबर आहे. हे सगळे भावनिक क्षण आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये ही सगळी घटना घडेल किंवा अशा प्रकारचा दिवस जो आहे तो पाहायला मिळेल असं कुणीही कल्पना केलेली नव्हती. अगदी प्रगती जगदाळे आता शरद पवारांना तेच सांगतायत की मास्क लावून चार जण आलेले होते आणि त्यांनी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये जे ते होत्याचं नव्हतं झालं. आम्ही खूप प्रयत्न केले, आम्हाला तिथं जे आहे ते आर्मीवाले येतील आणि कदाचित आम्हाला वाचवतील अशी शक्यता होती, परंतु आर्मी देखील त्या ठिकाणी उपलब्ध नव्हती. त्यामुळे हा सगळा घटना घडल्याचं प्रगती जगदाळे यांच्याकडून शरद पवारांना सांगितलं जाते. खरं तर दहा वाजेपर्यंत त्यांना एक सांगत होते की अजूनही त्यांची तब्येत जी आहे ती ठीक आहे, परंतु त्यानंतर जे आहे ते अचानक मृत्यू झाल्याचं सांगितलं गेलं आणि तो प्रचंड मोठा धक्का जो आहे तो आम्हाला बसलेला पाहायला मिळाला. कारण का ह्या केवळ लेडीजच होत्या, कारण का आसावरी जगदाळे म्हणजे संतोष जगदाळे यांची मुलगी प्रगती जगदाळे ज्याची पत्नी आणि तसेच कौस्तुभ गणबोटे यांची देखील पत्नी, ह्या केवळ तिन्ही महिलाच होत्या आणि या तीन महिलांमुळे तीन महिलांसमवेत हे दोन पुरुष जे होते ते होते. आणि आता पुन्हा एकदा प्रगती जगदाळे ज्या आहेत त्या शरद पवारांसोबत बातचीत करतायत, रडतायत आणि ते सांगतायत की आता मी आयुष्य कसं घालवायचंय, कारण आता संतोष जगदाळे जे आहेत ते त्यांच्या समवेत नाहीत. संतोष जगदाळे यांचा मृत्यू झाल्यानंतर हे सगळे भावनिक क्षण पाहायला मिळत आहेत. त्यांनी सांगितलं जातंय की माझ्या समोर ज्या वेळेस माझ्या पतीला गोळ्या मारल्या, त्यांच्या डोक्यामध्ये गोळी मारली, त्यावेळेस काय आमच्यावरती सिच्युएशन होती.
ते सांगितलं जात आहे. त्याचबरोबर काश्मीरमधल्या स्थानिक नागरिकांना देखील या सगळ्यामुळे जे ते रडू कोसळलं गेलं. तिथले लोक देखील आमच्या समोर जे आहेत ती रडत होती. तिथले ऑफिसर्स देखील आमच्या समोर जे आहेत ते रडले. त्यांना देखील हा सगळा प्रकार पाहून वाईट वाटलं. अशा प्रकारचं मत प्रगती जगदाळे यांच्याकडून केलं जात आहे आणि या सगळ्यावरती जो आहे तो कायमचा बंदोबस्त करा अशा प्रकारची मागणी जी आहे ती देखील केली जाते. प्रगती जगदाळेंकडून सांगितलं जात आहे की केवळ आमचंच कुटुंब नाही तर माझ्यासारखे सत्तावीस कुटुंब जे आहेत ते उद्ध्वस्त झालेले आहेत. शेवटचं पाहायला सुद्धा आम्हाला त्यांना मिळत नाहीये. अगदी शेवटचा चेहरा आम्हाला त्यांचा पाहायचा आहे, परंतु हा बॉक्स आहे आणि त्या बॉक्स उघडता येणार नाही, त्यामुळे आम्हाला ते बघता येणार नाही. हा दिवस आमच्यावरती आलेला आहे. अगदी मी माझ्या नवऱ्याला शेवटचं पाहू पण शकत नाही अशा प्रकारचं मत जे आहे ते प्रगती जगदाळेंकडून व्यक्त केलं जात आहे. आणि हे सगळं जे आहे ते ज्येष्ठ नेते शरद पवार ऐकत आहेत. आम्हाला त्यांना गोळ्या घातलेल्या पाहायचं आहे. ज्यांनी माझ्या नवऱ्याला गोळ्या घातलेल्या आहेत त्यांना देखील तशाच प्रकारच्या गोळ्या घाला अशा प्रकारचं मत जे आहे ते प्रगती जगदाळे यांच्याकडून व्यक्त केलं जात आहे. केवळ माझंच नाही तर इतर सत्तावीस जणांचे जे मृत्यू झाला तर त्यांच्यासोबत इतर लहान लहान मुलं होती. माझी मुलगी तर मोठी आहे, परंतु बाकीच्या मुलं जी आहेत ती लहान लहान होती आणि त्या लहान लहान मुलांसमोर त्यांच्या इतर लोकांना ज्या आहेत त्या गोळ्या घातल्या गेल्या हे देखील हुंदके देत प्रगती जगदाळे सध्या शरद पवारांना सांगतायत. आणि शरद पवारांसोबत समोर जो आहे तो हा सगळा रोष हे जगदाळे कुटुंबीय व्यक्त करतायत. कारण का ज्या पद्धतीने हा सगळा हल्ला झाला काश्मीरमध्ये त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये रोष देशभरातून व्यक्त केला जातोय, परंतु कुटुंबाने जे भोगलेलं आहे, कुटुंबाला जे सहन करावं लागलेलं आहे, त्यावेळीची सिच्युएशन कुटुंबाने जी सहन केलेली आहे ते आपण फक्त पाहू शकतो, ऐकू शकतो. हा सगळ्याचा अनुभव जो आहे तो या कुटुंबाने घेतलेला आहे. मग ते जगदाळे कुटुंब असेल, गणगोत कुटुंब असेल किंवा मुंबईतलं डिसले कुटुंब किंवा इतर डोंबिवलीतील कुटुंब असतील, महाराष्ट्रातील सहा कुटुंब असतील किंवा इतर सत्तावीस कुटुंब असतील, या सगळ्यांनी जो आहे तो ही सिच्युएशन, हा सगळा अनुभव जो आहे तो घेतलेला आहे. कोणाच्याही आयुष्यामध्ये अशी घटना होऊ नये अशी अपेक्षा केली जाते आणि त्यामुळेच या सगळ्यावरती जो आहे तो कायमचा बंदोबस्त करा अशा प्रकारचं मत जे आहे ते व्यक्त केलं जात आहे. कारण का आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला जर का आपल्या समोर डोक्यामध्ये गोळी घातली जात असेल तर त्यावेळीची सिच्युएशन नेमकी काय असेल, त्यावेळेस त्या कुटुंबाने नेमकं काय अनुभवलं असेल ते आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. आणि त्यामुळे ज्येष्ठ नेते शरद पवार या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी देखील आता या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. त्या देखील शरद पवारांच्या शेजारी सध्या बसलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या कुटुंबाचं सांत्वन करणं प्रत्येकाला आता महत्त्वाचं वाटतंय, कारण का या कुटुंबाला धीर देणं, कारण का या कुटुंबाने जे भोगलंय, ज्या कुटुंबाला जे अनुभवायला मिळालेलं आहे, अगदी त्या मागाशी देखील सांगत होत्या की अर्धा पाऊण तासामध्ये जे आहे ते आमचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. खरं तर सुखाचे चार चार क्षण जे आहेत ते अनुभवायला म्हणून हे कुटुंब काश्मीरला गेलेलं होतं, फिरण्यासाठी गेलेलं होतं, आनंदामध्ये चार दिवस घालवण्यासाठी हे कुटुंब गेलेलं होतं. परंतु या कुटुंबाला जे भोगावं लागलं, या कुटुंबाला जे सहन करावं लागलं, ती सगळी सत्यस्थिती जी आहे ती शरद पवारांसमोर मांडली जाते. त्या ठिकाणी इतर देखील मुलं होती, दोन दोन तीन तीन वर्षाची लहान लहान मुलं होती, त्यांच्या समोर त्यांच्या वडिलांना ज्या आहेत त्या गोळ्या घातल्या गेल्या. त्या कुटुंबाची काय परिस्थिती होती ही देखील परिस्थिती जगदाळे कुटुंबियांकडून सांगितली जाते, प्रगती जगदाळेंकडून सांगितली जाते आणि संपूर्ण घटनाक्रम जो आहे तो शरद पवारांना सांगितला जातोय. आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की या सगळ्या कुटुंबाची परिस्थिती ऐकून घेतल्यानंतर शरद पवारांकडून काय पावले टाकली जात आहेत. शरद पवार खरंच यामध्ये ही सगळी कुटुंबाची परिस्थिती जी आहे ती वरती केंद्राला कळवतील का, गृहमंत्र्यांना कळवतील का? कारण का शरद पवार हे सगळं बारकाईने ऐकतायत, त्याच्यावरती प्रतिक्रिया देत आहेत. त्यामुळे निश्चितचपणाने या सगळ्या परिवाराचा जो रोष आहे, आक्रोश आहे, तो शरद पवार कदाचित वरती केंद्रीय पातळीवरती पोहोचू शकतात. शरद पवारांकडून काही सल्ले दिले जाऊ शकतात किंवा आगामी काळामध्ये नेमकं काय केलं पाहिजे किंवा कुटुंबाला आता या कुटुंबांना उभारी देण्यासाठी काय मदत केली पाहिजे हे देखील शरद पवारांकडून सांगितलं जाऊ शकतं.
निश्चित रोहन, ज्या प्रकारे आपण सध्या पाहतोय की शरद पवार असतील, खासदार मेधा कुलकर्णी असतील या ठिकाणी दाखल झाले, त्यांच्याकडून या संपूर्ण कुटुंबियांची व्यथा ऐकून घेतली जाते. आणखी कोणते मोठे राजकीय नेते या ठिकाणी दाखल होण्याची शक्यता आहे?
खरं तर थोड्या वेळामध्ये मुरलीधर मोहोळ पोहोचतायत, प्रकाश जावडेकर पोहोचतायत, भाजपचे काही नेते पोहोचतायत, कारण का याच कोथरूड भागामध्ये राहणारे हे सगळे आहेत. चंद्रकांत पाटलांच्या मतदारसंघामध्ये हे कुटुंब म्हणजे निश्चितच चंद्रकांत पाटील देखील कदाचित इथे किंवा वैकुंठ स्मशानभूमीमध्ये येऊ शकतात. त्यामुळे राजकीय नेते मंडळी येत आहेत, राजकीय नेते मंडळींकडून सांत्वन जे आहे ते या सगळ्या कुटुंबाचं केलं जात आहे. परंतु सद्यस्थितीला या कुटुंबाला धीर देण्यासाठी, सांत्वन करण्यासाठी पुण्यातून पुणेकर नागरिक येत आहेत, राजकीय मंडळी येत आहेत आणि दोन्ही कुटुंबावर हा मोठा आघात झालेला आहे. आणि या दोन्ही कुटुंबामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत ते गणबोटे आणि जगदाळे हे दोघेही जवळचे मित्र होते आणि दोघेही कुटुंबाला घेऊन गेलेले होते फिरण्यासाठी. त्यामुळे या दोघांचे अंत्यसंस्कार जे आहेत ते एकाच वेळी वैकुंठ स्मशानभूमीमध्ये करण्याचा एकमताने निर्णय झालेला आहे. आसावरी जगदाळे जे की संतोष जगदाळेंची मुलगी आहे ती या ठिकाणी अंत्यसंस्कार जे आहेत ते संतोष जगदाळे यांच्यावरती करणार आहे. तिची मनस्थिती देखील या सगळ्यासाठी ठीक नाहीये, कारण का ती ती एकटी मुलगी असताना आपल्या आईला सांभाळणं किंवा कौस्तुभ गणबोटे यांच्या पत्नीला सांभाळणं आणि या दोन्ही डेड बॉडी जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये सुखरूप घेऊन येणं, त्यासाठी लागणाऱ्या यंत्रणेसोबत कोऑर्डिनेशन करणं, हे सगळं वयाच्या चोवीसाव्या वर्षी आसावरी जगदाळे यांनी लीलया पेललेलं आहे. त्यामुळे आसावरी जगदाळे यांचं कौतुक जे आहे ते केलं जातंय. अजून देखील कुटुंबाला धीर देण्यामध्ये मोठा वाटा जो आहे तो आसावरी जगदाळे यांचा आहे. आता देखील शरद पवारांना या सगळ्या घटनेचा घटनाक्रम व्यवस्थितपणे आसावरी जगदाळे यांनी सांगितलेला आहे. त्यामुळे आसावरी जगदाळे काही वेळानंतर.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आणखी राजकीय नेते या ठिकाणी संतोष जगदाळे यांच्या पार्थिवाच्या अंत्यदर्शनासाठी येतील. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.